नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण जोड गहू किंवा खपली गव्हाची खीर बघणार आहोत. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. मी पाव किलो आहेत ना ते गहू, खपली गहू किंवा जोड गहू घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तीन ते चार वेळेस हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खपली गहू जर भेटत नसतील तर तुम्ही हे एखाद्या किराणा स्टोअर किंवा जिथे बाजार वगैरे भेटतो ना तिथे तुम्ही जाऊन हे गहू घेऊ शकता. पहिले ह्या गव्हापासून पोळ्या वगैरे बनवल्या जायच्या, पण आता अलीकडे हे गहू जास्त प्रमाणात उपलब्ध होत नाहीत. ह्या जोड गहूमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते. पूर्वी या गव्हाच्या पीठ गव्हापासून पोळ्या बनवल्या जायच्या. आता हे गहू तीन ते चार वेळेस मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाच मिनिटासाठी हे गहू आहेत ना आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्याच्यानंतर काय करायचं आहे, गव्हाचे तीन बोटावरती पाणी ठेवायचं आहे आणि हे गहू आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण झाकण उघडूया ह्याचं आणि एका गाळणी चाळणीच्या साहाय्याने ह्याच्यातलं पाणी आहे ते नितळून घेऊया. पाणी नितळलं आहे याचा अंदाज आपल्याला घ्यायचा आहे आणि एक सुती कॉटनचं फडकं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर हे खपली गहू किंवा जोड गहू आहेत ते टाकायचे आहेत आणि दडपून ह्या फडक्यामध्ये आपल्याला एक दहा मिनिटासाठी ठेवायचे आहेत. या सुती कपड्यामध्ये आपण काय करू, हे गहू आहेत ती दडपून ठेवूया दहा मिनिटासाठी आणि त्याच्यावर एक झाकण ठेवूया. त्यानंतर आपल्याला गहू काढायचे आहेत. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, एक मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात जास्त काही गहू बसवायचे नाहीत. एक निम्म भांडं भरेल एवढं आपल्याला त्याच्यामध्ये गहू टाकायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमध्ये हे गहू जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे ओबडधोबड अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचे आहेत. अशा पद्धतीने मी ओबडधोबड असे मी बारीक केलेले आहेत. आता आपण एका भांड्यामध्ये हे गहू काढून घेऊया.
मी एका कुंड्यामध्ये हे गहू काढत आहेत. तुम्ही बघू शकता जास्त बारीकही नाही आणि जास्तही मोठेही नाही, अशा पद्धतीने मी हे गहू मिक्सरमधून काढलेले आहेत. आता हे गहू जे आहेत आपल्याला हे कडक उन्हामध्ये सुकवायचे आहेत. कडक उन्हामध्ये आपल्याला पाच ते सहा तास हे सुकवावे लागणार आहे. जर कडक ऊन पडला असेल तर दोन तासामध्ये हे व्यवस्थित असे सुकून कोरडे होतात. हे बघा, आता मी उन्हामधून काढून आणलेले आहेत. आता काय होतं, हे गहू उन्हात ठेवल्यामुळे ह्याच्यामध्ये जे फोलपट वरचं असतंय ते निघून जातं. तुम्ही बघू शकता एकदम गरम असे हाताला लागतं तेवढे मस्त असे उन्हामध्ये हे व्यवस्थित भाजलेले आहेत. आणि हे काय करायचं आहे आपल्याला पाकडायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये जे फोलपट असतंय ना ते निघून जाते आणि ते खाताना जास्त कचकच वगैरे करत नाही. आता हे फॅन खाली जर पाकडलं तर हे पटकन निघून जाते किंवा वारं वगैरे बाहेर अंगणात येत असेल तर तुम्ही हे पाकडू शकता. अगदी व्यवस्थितपणे ह्याचं फोलपट जे आहे ते निघून जातं आणि खपली गव्हाची खीर आहे ती खूप छान लागते चवीला. आता मी गरम पाणी केलेलं आहे आणि ह्या गव्हामध्ये आता एका पातेल्यामध्ये साधारणतः मी जेवढं गहू सुकायला ठेवलं होतं तेवढं घेतलेले नाहीत, साधारणतः एक वाटी घेतलेले होतं. त्यानंतर ते गहू ह्या पातेल्यामध्ये आपल्याला सहा तासासाठी गरम पाणी करून ठेवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता सहा तासानंतर खूप मस्त असं हे गहू फुललेलं आहेत आणि ह्याला गहू सडवणं असं म्हणतात. खूप छान असं सडलेलं आहे हे गहू. तुम्ही बघू शकता थोडं जरी दाबलं तर आतून व्यवस्थित असं सगळं मस्त असं स्मॅश होतंय. म्हणजे याला एक प्रकारचं फर्मेंटेशन सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे गरम कडक पाण्यात असं भिजत सहा तास ठेवलेले गहू आहेत ते कुकरमध्ये आपल्याला टाकायचं आहेत आणि ह्याच्या आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहेत. थोडंसं स्मॅशरनं आपल्याला काय करायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकत नाहीत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून आता ह्याच्या दोन शिट्ट्या करायला गॅसवरती ठेवायचं आहे. ज्यावेळेस पाणी उकळलं जातं ना त्यावेळेस आपल्याला झाकण लावायचं आहे आणि थोडंसं अजून पण स्मॅशरनं आपल्याला काय करायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होण्यास मदत होते. आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करूया.
आता शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण चला हे गहू आहेत ते आपण पुढच्या प्रोसेसला घेऊया. खूप छान असा खमंग वास येतो ह्या गव्हाचा, खपली गव्हाचा. तुम्हाला मी एक दाखवते किती छान असा मस्त शिजलेला आहे हा गहू. सोलापूरमध्ये या पद्धतीची खीर खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये हे जे खपली गहू कुकरला आपण शिजवून घेतलेले आहेत ना ते या कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. काही काही वेळेस काय होतं, काही जणांना थोडंसं पातळ हवं असतंय, पण आपण गुळ गुळाचं पाणी टाकून हे नंतर पातळ करू शकतो. आता सुरुवातीला माझं घट्ट दिसतंय, तुम्ही म्हणाल एवढं घट्ट कसं काय दिसतंय. मी नंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकलं, गूळ टाकलं की व्यवस्थित ते पातळ होतं. आता आपण ही कढईमध्ये खपली गव्हाची खीर अजून एक पाच मिनिटं आपण उकळत ठेवूयात. त्यानंतर आपण पुढची तयारी बघू. मी इथं गुळ आहे तो एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, सुंठ घ्यायची आहे. सुंठनं पण फार छान अशी चव येते. त्यानंतर आपल्याला इथं वेलदोडे चार पाच वेलदोडे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण खसखस घेऊया. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथं आहे ना आपण कच्ची बडीशेप घेतलेला आहे. इथं गूळ, ओलं खोबरं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वेलदोडा आहेत, सुंठ आहे, खसखस आहे, बडीशेप आहे, कच्ची बडीशेप आहे. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये हा गूळ जो आहे तो टाकायचा आहे. आणि हा गूळ जो आहे ना आपल्याला काय करायचा आहे, आपण जसं चहा करतो ना तसंच आपल्याला हा गूळ आहे ना तो उकळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक वाटी गूळ होतं, मी एक वाटीच पाणी टाकणार आहे, म्हणजे गुळाच्या थोडं वरती पाणी टाकायचं आहे. आणि हा गूळ जो आहे ना तो आपण पातेल्यामध्ये उकळून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण चहा करतो तसंच करायचं आहे. आणि त्यानंतर उकळलं की आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हा गाळून घ्यायचा आहे. असं करण्याचं कारण म्हणजे हे की आजकाल काय होतं ग म्हणजे आपण जो गूळ वापरतो ना त्याच्यामध्ये खडंसुद्धा लागतात, त्याच्यामुळे खीरची टेस्ट बिघडून जाते. खीरीला खडा लागला तर खाऊ वाटत नाही. त्यामुळे मी इथं हे गूळ जो आहे तो अगोदर मी उकळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला गाळणीने एका वाटीमध्ये मी ही गुळाचं पाणी काढून घेणार आहे. नंतर हे गुळाचं पाणी एका वाटीमध्ये मी काढणार आहे, त्यासाठी मी इथं गाळणीचा वापर करणार आहे. ह्या गाळणीमध्ये खडं वगैरे असतील तर ते सगळं अड अडकतात. आता हे बघा, आपण हे पाणी आहे ते गुळाचं व्यवस्थित असं काढलेलं आहे. जर गरम पाणी खिरीमध्ये टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही. आता हे गरम पाणी झालेलं. चला तर आता आपण पुढची तयारी करू. यासाठी मी ओला नारळ हा फोडलेला होता आणि ओल्या नारळाच्या आतला भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी तुम्ही इथं जर खोबरं असेल तर खोबरं पण वापरू शकता, पण आमच्या इथे आमच्या शेतातले नारळ आहेत ना घरचे, त्याच्यामुळे मी ओला नारळ वापरणार आहे. ओला ओल्या नारळाने पण फार छान अशी चव येते. ओला नारळ पातळ असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता पातळ असा आपण याचं कट करून घेऊया.
पातळ उभ्या फोडी आपल्याला करायच्या आहेत. पातळ ओल्या नारळाच्या फोड्या आपण करून घेऊया. साधारणतः मी इथे छोटी एक वाटी ओला नारळ होता ना त्याचं मी काप केलेलं आहे. तुम्ही बघू शकता पातळ असे उभे काप केलेले आहेत. हे चवीला पण फार छान लागतात आणि हे अगदी सुरुवातीला टाकायचे नाहीत, एकदम उशिरा लास्ट टाकायचे आहेत. आता एका वाटीमध्ये मी भरून ठेवते. त्यानंतर आपण पुढचं आपण साहित्य पाहणार आहोत. आता आपल्याला इथं ओल्या नारळाचं उभे काप करून झालेले आहेत. त्यानंतर आपण असं सुंठ घेणार आहे आणि सुंठ आहे ते खलबत्त्यामध्ये सुरुवातीला चेचून घेणार आहे. डायरेक्ट मिक्सरला टाकता येत नाही, कारण डायरेक्ट मिक्सरला टाकलं तर मिक्सरचं भांडं खराब होतं. यासाठी ओबडधोबड अशा पद्धतीने सुंठ आपल्याला बारीक करायचे आहे. आता ही बारीक केलेली सुंठ मी अशीच एका वाटीमध्ये ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला बडीशेप घ्यायची आहे आणि बडीशेप पण थोडीशी ओबडधोबड अशी खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. आता ही खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घ्यायची आहे. नंतर आपण हे मिक्सरला अजून एकदा फिरवणार आहोतच. हे मी सुंठ ज्याच्यात ठेवली होती त्याच्यातच टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये वेलदोडा घ्यायचा आहे. वेलदोडा अगोदर मी चार पाच वेलदोडा घेतलेला आहे. त्याच्यातील आतला भाग काळा जो आहे ना तो आपल्याला आतला जो काळा भाग आहे ना तो आपल्याला काय करायचा आहे, खलबत्त्यामध्ये टाकायचा आहे. तो पण ओबडधोबड आपल्याला बारीक करायचा आहे. काही वेळेस वेलदोड्यामध्ये आतला भागच काळा नसतो, त्यासाठी आपल्याला थोडे जास्त वेलदोडे घ्यायचे आहेत आणि ते खलबत्त्यामध्ये व्यवस्थित असे आपल्याला ठेचायचे आहेत. नंतर आपण मिक्सरमधून पण हे फिरवणार आहोत. आता वेलदोडं हे काय होतं, खलबत्त्यामध्ये बारीक होत नसल्यामुळे थोडीशी साखर आपल्याला टाकायची आहे आणि साखरेमध्ये हे आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. हे काय होतं, हे वेलदोडे आहेत ते थोडे जास्त बारीक करावे लागतात, कारण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असे बारीक होत नाहीत. त्यामुळे खलबत्त्यामध्ये व्यवस्थित असे बारीक आपल्याला ठोंब्याने चेचून घ्यायचे आहेत. आपण ठोंब्यामध्ये हे चेचून घेऊया. हे जरा जास्त बारीक करू, कारण मिक्सरमध्ये हे बारीक होऊन निघत नाहीत. ते काय होतं, कुठल्या तर भागामध्ये खालच्या साईडला चिटकून बसतात आणि त्याचा वापरही केला जात नाही. त्यासाठी ठोंब्यामध्ये थोडीशी साखर टाकून वेलदोडा आपल्याला व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहेत.
बघा, खूप छान अशी पूड ह्याची झालेली आहे. आता ही पूड आपल्याला सुंठ, कच्ची बडीशेप आणि ही साखर आणि वेलदोड्याची जी पावडर आहे ना ती आपल्याला एका मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे तिन्ही जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता फिरवून घ्यायचे आहेत. यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये बडीशेप, वेलदोडं, सुंठ आणि कच्ची बडीशेप जे आहे ना ते टाकून आपल्याला मिक्सरमधून हे वाटण काढायचं आहे. थोडीशी अजून साखर टाकते म्हणजे मिक्सरच्या भांड्याला पटकन ते बारीक होईल. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून आपल्याला हे एकदम बारीक अशी पूड करायची आहे. हे काय होतं, काही वेळेस बडीशेप आता बारीक झालेली नाही, फक्त आपल्याला त्याच्या टेस्टसाठी वापर करणार आहोत. त्यासाठी पहिले आपल्याला काय करायचं आहे, अशी गाळणी घ्यायची आहे आणि गाळणीनं आपल्याला खाली त्याची पावडर जेवढी निघेल ना तेवढीच खिरीमध्ये वापरायची आहे. आणि हा राहिलेला चोथा तुम्ही साईडला काढून अजून एकदा मिक्सरमधून फिरवू शकता. आता ही खालची जी पावडर आहे ना ती आपल्याला जी खीर रटारटा शिजती ना, मस्त असा वास खमंग सुटलेला आहे, रटरट असा आवाज येतोय. त्या खिरीमध्ये, खपली गव्हाच्या खिरीमध्ये ही पावडर आपल्याला टाकायची आहे. आणि उलताण्याने ही पावडर ह्या खपली गव्हाच्या खिरीमध्ये सर्वत्र मिक्स करून घ्यायची आहे. खपली गव्हाची खीर पूर्वी महाळ वगैरे असले ना त्यावेळेस करायचे, पण आजकाल अशा पारंपरिक गोष्टींचा खूप विसर पडलेला आहे. आता अशी खीर पण काही काही वेळेस बनवली जात नाही. त्यानंतर आपण पुढची तयारी करू. यासाठी मी एका काय केलेलं आहे, तडका पॅनमध्ये थोडीशी खसखस आहे ना ती भाजून घेते आहे आणि ही भाजलेली खसखस आहे ना आपल्या खिरीमध्ये टाकायची आहे. खसखसनं पण फार चांगली चव येते. आणि खपली गव्हाची खीर आहे ना ही खूप पारंपरिक अशी रेसिपी आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र ही बनवली जाते. आता ही खसखस खिरीमध्ये टाकून व्यवस्थित अशी ही आपल्याला फिरवून घ्यायची, व्यवस्थित उलताण्याने सर्व सर्वत्र पसरेल अशी फिरवून घ्यायची आहे. नंतर या पॅनमध्ये मी अजून एक चमचा आहे ना ते तूप टाकलेलं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला ओला नारळाचे उभे केलेले जे चॉप होते ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हे तूप जे टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं गरम झालं की आपल्याला ओल्या नारळाचे जे तुकडे आहेत ना ते ह्याच्यामध्ये मस्त असं ह्याचा तडका द्यायचा आहे आणि ते व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. आपण हे व्यवस्थित असे तळून घेऊया आणि ह्यानी पण खूप छान अशी गव्हाला गव्हाच्या खिरीला, खपली गव्हाची किंवा तुम्ही जोड गव्हाची खीर म्हणू शकतो, खूप छान अशी चव येते. थोडंसं मी इथं चमचाने काय करणार आहे, वर खाली हे हलवत राहणार आहे आणि खूप छान अशी चव येते. ह्याचा थोडासा कलर चेंज झाला की ह्याचा तडका आपल्याला खपली गव्हाच्या खिरीला द्यायचा आहे. खपली गव्हाची खीर ही खूप पारंपरिक रेसिपी आहे, चवीला खूप छान लागते ही.
खूप छान चव लागते. आता ही बघा, ह्याच्यामध्ये आपण ह्या कढईमध्ये ही जे आपण तडक्यामध्ये जो खोबरं होतं, ओलं खोबरं, ते व्यवस्थित कलर बदलेपर्यंत आपण तळून घेतलं होतं. आता हे खोबरं आपण खिरी खिरीमध्ये टाकलेलं आहे आणि हे उलताण्याने आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. आता इथं काही जण काजू बदाम वगैरे पण वापरतात, पण ह्याची काही सुद्धा गरज नसते, कारण ह्या ही जी जेवढी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही जेवढी खीर करेल ना तेवढी ह्याची चव खूप छान लागते. आणि तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकू शकता, परंतु जेवढी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही खपली गव्हाची खीर कराल का नाही तेवढी खूप छान अशी चव येते. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून अजून पाच मिनिटं ही शिजू देणार आहे. त्यानंतर मी झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता खूप छान असा घमघमाट ह्या खपली गव्हाच्या खिरीचा सुटला आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये ही खीर खूप फेमस आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र बनवली जाणारी ही खीर आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. आता मी एका वाटीमध्ये तुम्हालाही सर्व करून दाखवते. खूप छान अशी ही खीर शिजून तयार झालेली आहे. लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत सर्वजण अगदी आवडीने ही खीर खातात. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने खीर जरूर बनवा. खूप छान चवीला लागते आणि खूप पौष्टिक अशी.